आणखी आपल्या महिलांमधून समज हा या. हे बघा, त्या महिलाला येऊ द्या, मागे सरका, जय मागे सरका, थोडं थोडं मागे सरका. मागण्या समाजाच्या मांडलेल्या त्या एका मराठा कुटुंबाच्या मुलीवर हा अन्याय झालेला आहे. पण आपण फक्त मराठा मुलीवर नाही झालेला आहे, आपण सगळे हिंदू. आज काय होतंय, एखादा म्हणतो धनगराच्या मुलीवर झाला, एखादा म्हणतो माळ्याच्या मुलीवर झाला, एखादा म्हणतो बंजारा मुलीवर झाला, पण आज या ठिकाणी आपण सगळे हिंदू आहोत आणि आपण हिंदू म्हणून आज या ठिकाणी ज्या परिवारात झालं, उद्या आपल्या परिवारावर होता.
त्यांना अशा चौकात फाशी द्यावी ही माझी मागणी आहे. माझी लेक गेली आहे. आता या सरकारने माझ्या मुलीला न्याय द्यावा.
युवा भाऊ, सगळे येऊ राहिले राव याच्यामध्ये.
या मावळे दिसू राहिले महाराजचे मावळे आपण सर्व.
तुम्ही थोडं मागे सरका ना तुम्ही जरा.
सगळ्यांनी काय नुसतं टिळा आणि गण लावल्यानं आपण मावळे होत नाही. आपल्या आई बहिणी सुरक्षित नाही, त्यांना सुरक्षा भेटली पाहिजे. अरे ही एक नाही, सगळ्या घराची, सगळ्या देशाची मुलगी असती. एका मुलीला काहीच होत नाही. अशा किती मुली बळी पडू लागल्या. याला कोण न्याय देणार आहे? कोण न्याय देणार आहे याला? मिळालाच पाहिजे, माझ्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे.
एफ आर फाटत नाही, त्या आरोपीला कसं काय कळतं, त्याच्यावर कसं काय व्हॉट्सअप जातं? तर हा जो जहीर नावाचा आहे याला तात्काळ निलंबित करा आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये दीड वर्षापासून हा कार्यान्वित नाहीये, तर याला तिथं गरज काय नका वाजू. हा तो एक साहेब
छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊंच्या.
हे बघा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ते एक प्रश्न निघाला, दोनच मिनिट ऐका.
किती दिवसामध्ये ही कारवाई होणार आहे ते सांगून द्या.
माझं काय म्हणणं, एक मिनिट लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, ऐकून घ्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, गावात जाऊन हा सांगा,
साठ दिवस ते आधी चार्जशीट आमचे पोलिसांकडून कोर्टमध्ये जाईल.
सात सात दिवसाच्या सात दिवसाच्या आत ते चार्जशीट दाखल करतील. आणि चला सगळ्या महिलाला पहिले जाऊन द्या. आणि सात सात नाही केलं तर परत आंदोलन करायचं. बस आता हे बघा, शांततेत महिला महिला शांत.
काय सांगाल आज? आंदोलन करण्यात आलं, काय मागणी होत्या, काय सांगितलं आज सीपी साहेबांनी?
सीपी साहेब म्हटले आम्ही आठ दिवसात तुमची त्यांना चार्जशीट दाखल करू त्यांच्यावर आणि त्यांच्यावर पोक्सो गुन्हा दाखल करू. आमची एकच मागणी आहे, आमच्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि अशा घटना वारंवार होऊ नये, एक आमची एवढीच मागणी आहे, फक्त आमच्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा.
कल हिंदू समाजाच्या वतीने हर्सुल टी पॉइंटला आम्ही सर्व पूजा पवारचा जे मृत्यू झालेला आहे त्याचा न्याय मागण्यासाठी एकत्र आलेला आहे. आज समाजाची घडी अशी विस्कटलेली आहे की समाजाचा काही विघातक घटक हा हिंदू मुलींवर अत्याचार करण्यामध्ये नंबर एक आहे. कुठलाही धर्म कुणावरही अन्याय करावा असं शिकवत नाही, तरी सुद्धा हा, हा समाज हे जे विशेषतः आपण ज्यांच्याबद्दल आता सगळीकडे वाटतं की सगळ्या गुन्ह्यांमध्ये ऐंशी टक्के नावं सगळ्यांचीच येतात आहे, त्यामुळे सर्व जगाला माहिती आहे की हे कुणाबद्दल बोललं जात आहे. या हिंदू मुलीवर, ह्या पूजा पवारवर जो अन्याय झालेला आहे, तिला जे टॉर्चर केले गेलेलं आहे, आमच्या मुली शिकतात आहे, जर अशा प्रकारचं समाजामध्ये टॉर्चर होत असेल, असे हे जे मुस्लिम समाजाचे लोक आपल्या हिंदू धर्माच्या मुलींवर अत्याचार करत असतील, लव जिहाद सारखे प्रकरण जर होत असतील, तर मला वाटतं ह्या सर्व हिंदू समाजाने एकत्र येऊन आपल्याला न्याय कसा मिळेल याच्यासाठी बघितलं पाहिजे आणि याला फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे. समाजामध्ये असा घटक पुन्हा होता कामा नये, समाजामध्ये असा अन्याय होता कामा नये. आजपर्यंत कुठल्याही ठिकाणी आम्हाला असं आठवत नाहीये की हिंदू मुलांनी मुस्लिम मुलींवर कधी अन्याय केलाय, कारण की आमची शिकवणच आहे की अन्याय करू नये, पण मात्र ही शिकवण त्यांना लागू पडत नाही, हे आम्हाला दुःख वाटत आहे. त्यामुळे समाजामध्ये एकतर्फी न्याय कधीच होता कामा नये. समाजामध्ये अशा वाईट प्रवृत्तीला ताबडतोब ठेचल्या गेलं पाहिजे, अशी आमच्या सर्व महिला भगिनींची मागणी आहे. मुलींना सुरक्षित वाटत नसेल तर कसला समाज घडणार आहे, कशी तरुण पिढी घडणार आहे, कसं शिक्षणासाठी मुलींना बाहेर पाठवणार आहे, नोकरीसाठी बाहेर पाठवणार आहे, ह्या अनेक प्रश्नांना पालक म्हणून खूप वेळा विचार करावा लागतो. त्यामुळे मला असं वाटतं की तातडीने या विचाराने न्याय द्यावा.
काय नाव आपलं?
साधना सुरडकर.
डीसीपी सांगायला पाटील आपण.
मी पूजा पवारला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही मराठा मावळा संघटनेच्या वतीने सकल मराठा समाज या ठिकाणी टी पॉइंट इथे रस्ता रोको केलेला आहे. पूजा पवारला न्याय मिळालाच पाहिजे ही आमची मागणी आहे. पोक्सो अंतर अंतर्गत त्या कासिमला तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
अ, पण वारंवार अशा घटना घडतात, याबद्दल शासन काही निर्णय घेत नाही.
शासनाने फक्त लाडकी बहीण योजना हाच निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजना न घेता लाडकी ब-, ब-, बहिणीला सुरक्षा दिली पाहिजे हा निर्णय शासनाने घेतला पाहिजे.
संघटनेच्या वतीने या ठिकाणी असंख्य प्रमाणात अ, सर्व शिव शिवशंभूंचे कार्य अ, छावे या ठिकाणी आलो आहोत. आमची एकच मागणी आहे की अ, गुन्हेगार हा कोणत्या समाजाचा नसतो, पण जर गुन्हा जर घडला असेल तर त्याला त्या ठिकाणी जागीच ठेचलं पाहिजे. त्याला कोणत्याही पद्धतीचं बळ शासनाकडनं मिळू नये ही आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यावर ज्या आपल्या चार ते पाच मागण्या आहेत त्या सरकारने या ठिकाणी लवकरात लवकर आणि प्रशासनाने लवकरात लवकर मान्य करून या मुलीला पूजाताईंना न्याय द्यावा ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
काय नाव आपलं?
सचिन गणपत शिंदे.